नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शिराळा आंबर्डे पैकी आंबेवाडी धनगरवाडा, तालुका शाहूवाडी येथील धनगरवाड्यातील पारंपरिक वन्य निवासी वनहक्क दावा कायम करण्याबाबत आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांना निवेदन देण्यात आले. या वाड्यावर 1950 पूर्वीपासूनचे तीन पिढ्यांचे वास्तव्य आहे. या धनगरवाड्यावरील लोक याच जंगलात तीन पिढ्या राहत आले आहेत. त्यांचे खापर पणजोबा, पणजोबा, आजोबा याच वाड्यावर राहत होते. इथेच घरे बांधली, पडीक जमीन कसून उदरनिर्वाह करू लागले. इथे त्यांच्या दोन पिढ्या गेल्या. घराच्या नोंदीबरोबरच नियमित घरफाळा ग्रामपंचायतीला भरल्याचे पुरावे ग्रामपंचायत आंबर्डे दप्तरी नोंद आहेत. नियमित शासकीय करही भरला आहे आणि आता वास्तव्य करणाऱ्या पिढीमधील अनेक लोक कुटुंबाच्या गरजा भागविण्यासाठी शहरामध्ये वास्तव्यासाठी गेले आहेत. त्यामुळे या वाड्यावरील लोकांनी प्रांत कार्यालयात पूर्वी घरे, शेती नोंद करा म्हणून दिलेले पुरावे याची नोंद शासन दरबारी प्रलंबित असताना वन खात्याने त्यांनी अतिक्रमण केले आहे असे सांगून नोटिसा देऊन त्यांच्या कसणाऱ्या जमिनीमध्ये वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या सूचनेनुसार कार्यवाही केली आहे. या जमिनीमध्ये बुलडोझरने घराकडे व शेताकडे ये जा करणाऱ्या रस्त्यावर व पडीक जागेमध्ये चरी मारल्या आहेत. सध्या या वाड्यावर म्हातारी माणसेच आहेत. कर्ते पुरुष कामधंद्यानिमित्त शहरात वास्तव्य करतात. अतिक्रमणे कायम करण्याबाबत पन्हाळा संबंधित प्रांत कार्यालयाकडे केलेले दावे प्रलंबित आहेत. असे असताना या धनगरवाड्यावर कार्यवाही केली जात आहे. ही कार्यवाही थांबवावी यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी श्री आबाजी कात्रट, श्री सतीश लांबोरे, प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, श्री तुकाराम खोंदल, श्री विठ्ठल डोईफोडे, श्री भिकाजी खोंदल, श्री बाळू कात्रट उपस्थित होते.
अभिजित कात्रट, राहणार आंबर्डेपैकी आंबेवाडी धनगरवाडा, तालुका शाहूवाडी येथे अचानक वन खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी कुठली कल्पना न देता घरचे जीवन सगळं घराच्या आजूबाजूने चर खंदून सर्व म्हाताऱ्या माणसांना बाहेर जाण्याचा सगळा मार्ग बंद केलेला आहे. तरी आम्ही गेले तीन तीन पिढ्या तिथं कसत राहत असून तिथं आम्हाला राहण्याचं मुश्किल, पाण्याच्या पायपा तोडून सगळं विस्कळीत जीवन केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला शासनाने योग्य ते न्याय द्यावा. त्यासाठी आम्ही एक विनय कोरे डॉक्टर सावकर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. ते आम्हाला निश्चित न्याय देतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.